सतीचा त्याग पटकथा. प्रसंग 1. दक्षाचा तिरस्कार. सती ही प्रजापती दक्षाची लाडकी कन्या होती आणि भगवान महादेवांची अर्धांगिनी होती. परंतु दक्ष राजाला महादेव कधीच आवडले नाहीत. महादेवांचे वैराग्य, अंगाला लावलेले भस्म, गळ्यातले सर्प आणि व्याघ्रांबर, वाघाची कातडी परिधान करणे या गोष्टी दक्षाला आपल्या प्रतिष्ठेच्या आड येणाऱ्या वाटत असत. प्रसंग 2. यज्ञाचे आयोजन. दक्ष प्रजापतीने एका भव्य यज्ञाचे आयोजन केले. या यज्ञासाठी त्यांनी सर्व देवी देवतांना आमंत्रित केले, परंतु केवळ सूडबुद्धीने आणि भगवान शिवाचा अपमान करण्यासाठी त्यांना निमंत्रण धाडले नाही. प्रसंग 3. सतीचे हट्टाने जाणे. भगवान शिवांनी निमंत्रणाशिवाय जाणे योग्य नसल्याचे सतीला समजावून सांगितले. मात्र आपल्या पित्याचा यज्ञ पाहण्यासाठी आणि भेटीच्या ओढीने सती शिवाची आज्ञा घेऊन एकटीच यज्ञाला गेली. प्रसंग 4. शिवाचा अपमान. यज्ञ मंडपात पोहोचल्यावर सतीला तिथे भगवान शिवांचे स्थान दिसले नाही. उलट दक्ष प्रजापतीने भर सभेत महादेवांचा अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन अपमान केला. पतीची ही निंदा सतीला सहन झाली नाही. प्रसंग 5. देहत्याग. ज्या देहाने पित्याचा अपमान ऐकला आणि ज्याचा संबंध अशा पित्याशी आहे, तो देह धारण करणे सतीला व्यर्थ वाटले. अत्यंत क्रोधात आणि दुःखात सतीने योगाग्नी प्रज्वलित केला आणि त्यात आपल्या शरीराची आहुती देऊन देह त्यागला. ही कथा भगवान शिवाच्या वीरभद्र अवताराच्या उत्पत्तीचे आणि सती शक्तिपीठांच्या निर्मितीचे मुख्य कारण मानली जाते. तुम्हा.